बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. ही योजना सुरू झाल्यानंतर जुलै ते डिसेंबर 2024 पर्यंत वेळेवर हप्ता मिळाला. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून लाभ वेळेत मिळत नाहीये. जूनचा लाभ अजूनही मिळालेला नाहीये. योजनेच्या निकषानुसार झालेल्या पडताळणीत राज्यातील 10 लाखाहून अधिक महिलांचा लाभ बंद झालाय. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील 53 महिलांनी लाभ बंद करण्याची मागणी केली आहे. sanjay gandhi niradhar योजनेचा लाभ घेणार असल्यानं लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करावा, अशी मागणी योजनेच्या संकेतस्थळावर करण्यात आली. लाभ बंद करा म्हणण्यामागील कारण काय आहे बघूया. लाडकीचा लाभ बंद करण्याची 53 महिलांनी मागणी केली आहे. निकषांच्या आधारे पडताळणीत अपात्र होण्याची भीती त्यांना आहे. अपात्र ठरल्यावर पूर्वीच्या लाभाची रक्कम वसूल होण्याची भीती त्यांना आहे. 1,500 रुपयांच्या लाभात वाढ होण्याची आशा मावळली आहे. दरमहा 25 तारखेपर्यंत लाभ मिळेल अशी आशा होती, मात्र वेळेत लाभ मिळत नाहीये. त्यामुळे आपल्याला हा लाभ मिळू नये अशी मागणी या 53 महिलांनी केली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.